Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Atpadi तालुक्यातील करगणी येथील एका अल्पवयीन शालेय विद्यार्थिनीने टवाळखोर तरुणांच्या लैंगिक अत्याचारास आणि मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याच्या घटनेने जिल्ह्यात आणि तालुक्यात तीव्र पडसाद उमटले आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी व अन्य संशयितांना तात्काळ अटक करावी आणि आरोपींना कठोर शिक्षा मिळावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी काल शनिवारी करगणी येथे रास्ता रोको आंदोलन केलं. करगणी येथील एका माध्यमिक शाळेतील विद्यार्थिनीने काही टवाळखोर तरुणांच्या लैंगिक व शारीरिक अत्याचारास आणि मानसिक त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या घटनेनंतर परिसरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. आमदार सुहास बाबर यांनी विधानसभेत या घटनेच्या तपासाचा मुद्दा उपस्थित केला असून महिला आयोगानेही या प्रकरणाची दखल घेतली आहे. या प्रकरणी चार आरोपींवर गुन्हे दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. मात्र सुरुवातीला गुन्हे दाखल करण्यास पोलिसांनी टाळाटाळ केल्याचा आरोप नातेवाईक आणि ग्रामस्थांनी केला असून त्यामुळे पोलिसांच्या तपासावर संशय निर्माण झाला आहे. या निंदनीय कृत्यात टवाळखोर टोळीतील आणखीन काही तरुणांचा सहभाग असल्याचा नातेवाईक आणि ग्रामस्थांचा आरोप आहे. पाच ते सात तरुण काही दिवसापासून गावातून गायब झाले असून त्यामुळे त्यांच्यावरील संशय वाढला आहे. त्यांना पकडून चौकशी करून गुन्हे दाखल करावेत अशी मागणी पोलिसांनी दिलेल्या निवेदनाद्वारे ग्रामस्थांनी केली होती आणि त्यासाठीच रास्ता रोकोचा इशाराही दिला होता. शनिवारी सकाळी करगणी येथील मुख्य चौकात मोठ्या संख्येने गावकरी जमा झाले. संतप्त ग्रामस्थांनी रस्त्यावर ठिय्या मारून रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनात शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलकांनी पोलिसांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या आणि आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली.